Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील अधिकृत उमेदवारांनी आज भव्य मिरवणूक काढत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधील अधिकृत उमेदवार पुढील प्रमाणे आहेत. एक ॲडव्होकेट धम्मराज साळवे, दोन आसमा इम्रान शेख, बेबी चंद्रकांत बोचकुरे, ॲडव्होकेट महेश मासुळकर. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी कार्यकर्ते आणि समर्थकांच्या उपस्थितीत उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रभागातील विविध भागांमधून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट धम्मराज साळवे म्हणाले की प्रभागात आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी यासारखे अनेक गंभीर प्रश्न आहेत आणि हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. अर्ज दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये निवडणूक प्रचाराला वेग येण्याची चिन्हे दिसत आहेत.
अ, भाई, काय सांगाल एकंदरीत प्रभाग क्रमांक नऊ मधून आज शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पॅनल मैदानात उतरला आहे, कशी रणनीती असणार आहे तुमची?
आता खरं तर तुम्ही बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या प्रभागामध्ये अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा आणि पवार साहेबांचा पक्ष यांची आघाडी झालेली आहे. परंतु प्रभाग नंबर नऊमध्ये ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे इथं राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी समोरासमोर लढणार आहेत आणि भाजप पण विरोधात लढणार आहे, म्हणजे ही तिरंगी लढत होणार आहे या प्रभागामध्ये. सगळ्यात पहिले ते स्पष्ट करतो, कारण की खूप गैरसमज समज काही लोकांकडून पसरवण्यात आले. ही लढाई जी असेल प्रभाग नंबर नऊची, ही लढाई असेल लोकशाही वाचवण्यासाठीची, दुसरी गोष्ट भ्रष्टाचाराला संपवण्याची, तिसरी गोष्ट इथली दंडेलशाही संपवण्याची आणि इथल्या गोरगरीब मायबाप जनते जे नागरिक आहेत ज्यांनी आजपर्यंत त्यांचं शोषण झाले त्या शोषण झालेल्या नागरिकांना सन्मान देण्याची, त्यांचा विकास करण्याची ही निवडणूक आहे आणि ही गोरगरिबांची पोरं आम्ही ही इलेक्शन लढतोय.
अ, एकंदरीत अ, आपण जर बघितलं तर या प्रभाग क्रमांक असे कुठले पर- प्रश्न आहेत की जे घेऊन तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही काय विजन काय असणार आहे तुमचं?
या वा- प्रभागामध्ये रोजगाराचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शैक्षणिक प्रश्न आहेत, म्हणजे सर्व प्रश्न या प्रभागात अजून आवासून आहेत. या प्रभागामध्ये आत्ता जो आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जो पॅनल आहे हा शंभर टक्के निवडून आल्यानंतर या प्रभागातले सर्व प्रश्नावर आम्ही सर्व उमेदवार मिळून काम करणार आहोत. हेवे दावे न करता प्रभागामधला जो शाश्वत विकास आहे तो करण्यासाठी आम्ही प्रयत्न कर प्रयत्नशील आहोत.
काय वाटतं कुठले प्रश्न प्रल- प्रलंबित आहेत या ठिकाणी?
आरोग्याचे प्रश्न आहेत, स्थापत्याचे प्रश्न आहेत, प्रश्न अनेक, उत्तर एक, शरद पवार.
अ, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय विजन असणार आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश रामराव मासुळकर. अ, पहिल्यांदा मी उमेदवारी भरलेली आहे आणि मला शरदचंद्रजी पवार गटांनी ही उमेदवारी दिलेली आहे. त्या त्याचबरोबर इम्रानभाईंनी माझ्यावरती विश्वास ठेवला.
अ, सगळ्यात चांगलं तर हा जो वॉर्ड आहे ह्याच्यामध्ये सगळे यंग नेतृत्व आहे आणि आता आम्ही जे चौघं उतरलो तर हे पूर्ण यंग नेतृत्व अ, मैदानात उतरलं आहे आणि या प्रभागात काम करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. चार ठिकाणी चार स्लम्स आहेत. विठ्ठलनगर झालं, गांधीनगर झालं, ठीक आहे, नेहरूनगर झालं. ह्याच्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत ज्या अंडर डेव्हलप्ड आहेत. भरपूर ठिकाणी काही अशा गोष्टी आहेत जे मतदाराला विचारणं बिना विचारून केल्या जातात. तर अ, या प्रभागात भरपूर काम करण्यासारखे आहे. आरोग्याचे प्रश्न भरपूर मागं पडलेले आहेत, ठीक आहे. तर अ, पण तसंच जर बघितलं गेलं तर अजमेरासारख्या ठिकाणी भरपूर मोठे बिझनेसमॅन पण आहेत. तर ह्या ठिकाणी जर सगळ्यांचे विचार जर घेऊन आपण एकत्र काम केलं आणि जर यंग पोरांना संधी दिली, ह्याला जर आपण वरच्या लेवलवरती घेऊन गेलो तर अ, शंभर टक्के एक अ, नाव बनवून आपण या प्रभागाला बाहेर घेऊन जाऊ शकतो किंवा एका मोठ्या स्तरावरती घेऊन जाऊ शकतो. नागरिकांना हेच आवाहन करेल की नवीन अ, चेहऱ्याला संधी द्या, कारण की कसं आहे की तुम्ही आज जर संधी नाही दिली, संधी पुन्हा पुन्हा येत नसती. आणि काम करणाऱ्या माणसाला, मी तर आता वैयक्तिक ॲडव्होकेट पण आहे आणि व्यवसायामध्ये सात वर्षापासून आहे, तर अ, जो माणूस व्यवसाय स्वतः सांभाळू शकतो आणि अ, स्वतः वकील पण आहे, तर शंभर टक्के हा समाजासाठी चांगलं करण्यासाठी बाहेर आलेला आहे. आणि नागरिकांनी एकदा विश्वास ठेवून बघा, चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन हा माणूस तुमच्यासाठी उपलब्ध राहील आणि कधीच तुम्हाला अ, तुमचा शब्द पडून देणार नाही. आणि ह्यातल्या तुम्हाला अ, प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही जनता दरबार पण घेऊ, ज्याच्यामधनं आम्हाला तुमचे काही प्रश्नांचे उत्तरं, काही प्रश्न असतील त्याचे उत्तरं देता येतील. या या प्रभागामध्ये भरपूर बेरोजगार लोक आहेत, पण यामध्ये एक म- मी महत्त्वाचं तुम्हाला ॲड करू शकतो की ह्यांना आपण नोकरी किंवा एक चांगली वाटचाल आणून देऊ शकतो की बाबा कसं तुम्ही तुमचं नेतृत्व घडवलं पाहिजे. ठीक आहे, आम्ही स्वतः घडवलं घडलोय आणि आम्ही दुसऱ्यांना पण घडवू शकतो. आणि आमचे तसे कॉन्टॅक्ट्स पण मार्केटमध्ये आहेत की आम्ही त्या त्यांना प्रॉपरली गाईड गाईडलाईन करू शकतो.
बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम तुम्ही करणार?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. भले आम्ही आज सुरुवात आहे, पण या- आज आम्ही तसंही लो लोकांना नोकरी देतोय आणि उद्याही देत राहू.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.